नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशा आहेत सर्वजण, मजेत ना? तर आज आपण ग्रेव्हीचा व्हिडिओ शूट करतोय. तर बघा, सकाळी मी फ्रेश होऊन मस्तपैकी चहा वगैरे ठेवलेला आहे गॅसवरती आणि शूट चालू केलेला आहे. कारण मी घर की मिठास हे रेस्टॉरंट फक्त पिंपरी चिंचवडकरांसाठी चालू केलं होतं, पण माझी युट्यूब फॅमिली तर सर्व ठिकाणून माझे व्हिडिओ पाहते, तर त्यांच्यासाठी ग्रेव्ही जी आहे ती कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक ग्रेव्ही वापरून अनेक भाज्या कशा बनवतात ते सांगणार आहे. का सकाळचं आपलं रुटीन आहे रोजचं. मी चहा ठेवलेला आहे, त्याचबरोबर दूध घेऊन आले होते. आता पुण्यासारख्या सिटीत तर म्हशीचं दूध म्हणजे पिशवीतलंच दूध भेटतं, तर मी पिशवी घेऊन आली होती गोकुळची आणि दूध तापायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडं पाणी ठेवलेलं आहे तापायला, इकडं तांदूळ टाकून ठेवलाय बघा पाण्यामध्ये भिजायला, कारण तांदूळ जर एक दहा मिनिटं भिजला ना तर भात खूप छान आणि सुटसुटीत होतो. तर आता हे पाणी मी एकदम भरून ठेवलं आहे, तर आपल्याला भात करायच्या वेळेस ह्यातलं पाणी काढून घ्यायचंय थोडंसं. आणि बघा, एक किलो कांदे, अर्धा किलो टोमॅटो, त्याचबरोबर अर्धा पावशेर लसूण घेतलेला आहे. आता लसूण हा जो आहे तो पाल्यासहित घेतलाय, तर तुम्ही म्हणाल पाल्यासहित टाकता का काय, तर पाल्यासहित आपण लसूण टाकत नाही. लसूण थोडासा गरम करून घेतला की त्याचा पाला पटकन निघतो, त्याच्यासाठी मी असा लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व जे आहे ते माझं रोजचं रुटीन आहे. बघा इकडे छान असा चहा उकळतोय अद्रक टाकलेला. मी मस्त असं बसून चहा पिते. चहा पिल्यानंतरच कामाला सुरुवात करते, कारण मला चहा पिल्याने खूप फ्रेश वाटतं. तर मी चहा पिऊन कामाला सुरुवात करते. बघा माझा आता छान असा चहा उकळलेला आहे. त्याचबरोबर हा आपला तांदूळ जो आहे तो पाणी तापेपर्यंतच पाण्यात ठेवायचा आहे. मस्त असा वाफाळलेला चहा पिऊन घेते. तोपर्यंत मी कढईही ठेवून घेतली एका साईडला. आता ह्याच्यामध्ये थोडासा लसूण गरम करून घेणार आहे. काय होतं, लसूण गरम केला की पटकन पाला निघून जातो. हा असा पाला सोलायला नखाला खूप त्रास होतो, म्हणून थोडासा गरम करून घ्यायचा. बघा कढईमध्ये थोडंसं पाणी आहे, ते पूर्ण सुकेपर्यंत मी हाताने असंच काम करून घेते थोडंसं. आणि आता लसूण गरम करणार आहे आणि बसून मस्त असा चहा पिणार, मग बाकीचं रुटीन चालू ठेवणार आहे. चला, कढई तर सुकलेली आहे, कढई गरम पण झालेली आहे. एक दोनच मिनिटं फक्त गरम करून घ्यायचा, जास्ती काही गरम करायची गरज पडत नाही. आपण हा लसूण सोलून नंतर आणखी गरम करून घेतो, त्याच्यासाठी बघा एक दोन मिनिटं फक्त फुल गॅसवर तो गरम करून घ्यायचा आहे. चला तर बघा पाणी ही तापत आलेलं आहे. त्यासाठी ना आपण हा तांदूळ जो भिजत ठेवला होता ना तो आपण चाळणीमध्ये पूर्ण नितळून घ्यायचा आहे. हे पहा मी नितळवून घेतला. आता हे थोडंसं पाणी नितळायला ठेवून देते, म्हणजे आपलं पाणी तोपर्यंत गरम होऊन जात आहे.
चला तर पाणी गरम झाले, आता आपण पाणी जे आहे ते साईडला ठेवलंय आणि दुसरं पातेलं घेतलेलं आहे. तर ते पातेलं धुतल्यामुळे थोडंसं पाणी होतं, तर ते पाणी काढून घेतलं. त्याच्यामध्ये तेल टाकायचंय, तेल कंपल्सरी टाकायचंय, म्हणजे तेल थोडंसं गरम झालं ते तमालपत्र आहे ते तोडून टाकते, म्हणजे वास छान येतो. त्याचबरोबर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय आणि थोडंसं जिरं, कारण आपण जिरा राईस देतो तर जिरं हे पाहिजे. आणि आपण धुवून ठेवलेला तांदूळ बघा तेलाबरोबर एक दोन मिनिटं हलवून घ्यायचा आणि पाणी ओतून भात शिजायला ठेवून द्यायचा. तर मी पाणी टाकून घेतलं. आपण ही फोडणी देऊन नंतर एकदा फोडणी देतो ज्यावेळेस आपण भात डब्यामध्ये भरतो त्यावेळेस. तर बघा आता हा भात छान असा शिजू देणार आहे, ऐंशी टक्केच भात शिजवून घेणार आहे. तोपर्यंत माझा कांदा कट करायचा चालू आहे. बघा कांदा कट करून मला ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर आता ही जी कढई आहे ह्या कढईमध्ये मी सगळ्यात पहिलं तर एक चम्मच तेल टाकून घेणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कांदा टाकतो ना तर त्यावेळेस खाली लागतच नाही बिलकुल. त्याच्यासाठी बघा पूर्ण असा एक चम्मच मी तेल टाकलेला आहे आणि जसं चिरल तसं आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. पण गॅस मी अजून चालू केलेला नाही, पूर्ण चिरून झाल्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. चला आपला भात आता शिजत आलेला आहे, वरूनच तुमच्या लक्षात येते मी पाणी लागेल तसं ओतलेलं आहे. बघा मस्त असा भात ऐंशी टक्के छान शिजलेला आहे. तर भात शिजला, आता मी ही चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. तोपर्यंत आपला कांदाही कट करून झालाय. तर कांदा जो आहे तो भाजायला ठेवून देते आणि ही चाळणीमध्ये भात काढून घेते आता. बघा ह्या साईडला पाणी जे उकळतंय त्याचा गॅस मी आता बंद केलेला आहे. आपल्याला डाळ शिजायला टाकायची आणि छोले, तर तर आपण छोले जे आहे ते रात्रीच भिजत ठेवले होते, त्याच्यामुळं पाणी उकळून घेऊन त्याच्यामध्ये टाकायचे. म्हणजे छोले असो किंवा डाळ पटकन शिजली जाते. चला कांदा आता किती फुल गॅस करून भाजला तर लगेच खाली लागणार नाही, कारण आपण खाली तेल टाकलेलं आहे. चला एकीकडे कांदा शिजतोय, एकीकडे पाणी गरम झालंय. आता मी छोले आणि डाळ लावून घेते.
बघा अशा पद्धतीने मी तिन्ही डाळी मिक्स केलेल्या असतात, मुगाची, तुरीची आणि मसूरची, अशा तीन डाळीचं मी वरण बनवते. तर त्यासाठी मी ज्यावेळेस किराणा भरून ठेवते त्याच वेळेस डाळी भरून स्वच्छ करून ठेवलेल्या असतात आणि नंतर फक्त एक लक्ष घालायचं की बाबा पंधरा दिवस झालेत, काय खराब वगैरे झालंय का नाही, त्यासाठी असं केलं ना आपला वेळ खूप वाचतो आणि नियोजन करून काम केलं तर कामही पटपट होतात. मधून अधून बघा कांदा हलवायचा आहे, खालचा वर वरचा खाली, अशा पद्धतीने कांदा करून घ्यायचा. आणि एक छोटी टिप सांगू का, सगळ्यात महत्वाचं लोखंडी कढई वापरायची. त्याच्यासाठी लोखंडी कढई वापरल्याने भाज्यांना चव खूप छान येते आणि कांदा ते पटकन शिजतं. एकदा कढई तापली की ते शिजायला सोपं जातं. बघा मी छोले रात्री भिजत घातले होते आणि त्यातलं थंड पाणी काढून घेतले आणि गरम पाणी ओतून घेते. त्यातलं जे पाणी राहिलं होतं गरम ते मी कुकरमध्ये खाली टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन आपला आपली डाळ आणि छोले शिजले जातील. तर ह्याच्यात फक्त थोडस तेल टाकायचे, बाकी काही सोडा वगैरे मी अजिबात वापरत नाही. दोन शिट्ट्या जास्ती लागल्या तरी चालेल, रोज आपण जेवण करतो त्याच्यामध्ये सोडा शरीराला चांगला नसतो. तर बघा मी डाळ आणि छोले लावून घेते. गॅस चालू करून ठेवलेला आहे. टोमॅटो चिरून झाले, त्याचबरोबर भातही स्टीम करून झालाय. बघा किती सुटसुटीत असा भात शिजलेला आहे. आणि कांदा जो आहे तो पूर्ण अर्धा तास आपल्याला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघा आता एक छोटी टिप सांगते, तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे आपल्या आपली ग्रेव्ही जी आहे ते एक ते दोन दिवस आरामशीर टिकते. जर कुणाला एकत्र बनवून ठेवायची असेल तर. आणि एक चिमूटभर मीठ टाकून ठेवायचे, म्हणजे कांदा पटकन शिजला जातो.
बघा आपला भात किती सुटसुटीत झालेला आहे एकदम. ह्याच्यापासून तुम्ही आता पुलाव पण बनवू शकता, जिरा राईस परत एकदा फोडणी तुपाची देऊन खूप छान लागतो. म्हणून आपण असा जिरा राईस बनवतो आणि नंतर फोडणी देतो एकदा थोडा थोडासा, जेवढा आपल्या एका डब्याला लागायचा आहे तेवढा घेऊन. चला तर आता हा भात जो आहे ना थंड व्हायला ठेवून द्यायचा. गरम भात पातेल्यामध्ये भरून ठेवायचा नाही लगेच. जर गरम भात तुम्ही पातेल्यामध्ये झाकून ठेवला तर तो भात असा पाणी सुटल्यागत होतो, त्याच्यामुळे पूर्ण थंड होऊ द्या आणि मग पातेल्यामध्ये काढून ठेवा. चला आपलं कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. गार व्हायला ठेवून दिलेला होता मी टोमॅटो आणि कांदा. आता हा जो लसूण होता आपण घेतलेला तो बघा मी पाला काढून घेतलाय आणि एक दोन मिनिटं गरम करून घेणार आहे, म्हणजेच ग्रेव्ही आपली छान लागते, त्यासाठी वास येत नाही लसणाचा ग्रेव्हीमध्ये. एका साईडला परत चहा चालू आहे बघा. आता सर्वजण उठले की त्यांना चहा देणं, नाश्ता हे कामं सुरू झालेली आहेत. तर सगळ्यात पहिला आधी ग्रेव्हीचीच मी तयारी करून घेतलेली होती. तर हे मिक्सरला फिरवून ग्रेव्ही शिजायला ठेवून द्यायची. फक्त लसूण जो आहे तो गरम करून घ्यायचा आहे आणि गॅस मी आता बंद केलाय. हे बघा मी हे जे आहे ते काजू बदाम आणि सॉरी काजू तीळ आणि मगज बीच कूट करून ठेवलेलं होतं ते टाकते. हे बघा मी एकदाच असं करून ठेवते. हे पहा मी असं एकदाच करून ठेवलेलं असतं कूट, जे की एक पंधरा दिवस आरामशीर जातं, पण भाजून मी कूट करून ठेवलेलं असतं. तरी पण आपण ज्यावेळेस ग्रेव्ही करतो आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं कूट गरम करून घ्यायचंय, जेणेकरून त्याचा वास येऊ नये त्यासाठी. चला तर ग्रेव्ही करून झाली.
हे पहा, आपण ग्रेव्ही तर बारीक करून घेतलेली आहे.
एक मोठं पातेलं ठेवलंय, एक किलोची ग्रेव्ही आहे ही, एक किलो कांद्याची.
आता आपण एक पातेलं घेतलंय. ग्रेव्ही जी केलेली आहे ती परत परतून घ्यायची आहे.
त्या
पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्ती टाकायचं आहे, कारण आपल्याला जर ग्रेव्ही टिकवायची असेल तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्ती घ्यायचं आहे. बघा, त्याचबरोबर मी बटरही टाकलेलं आहे. दोन्ही मेल्ट होऊ द्याय सॉरी बटर मेल्ट होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. तेलामध्ये बटर टाकलं ना तर ते अजिबात जळत वगैरे नाही, म्हणून मी टाकून घेतलं आहे. आता ह्याचबरोबर ह्याच्यामध्ये घरचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हा सारिकाच मसाल्याचा कांदा लसूण मसाला आहे जो की मी ग्रेव्हीमध्ये वापरते. मी लाल तिखटाचा वापर करत नाही ग्रेव्हीमध्ये.
आपली जी चटणी असते की नाही ती टाकल्याने पनीरची भाजी काजूची असो खूप छान होते. सेम रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येते, पण टेस्ट छान लागते. व त्याचबरोबर पाऊण चम्मच हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा. तेलात मसाला परतला ना छान तर टेस्ट खूप छान येते आणि टिकतो पण तो मसाला भरपूर दिवस. तर हे फक्त एक टीप होती, मला ही रोजची रोज एवढी ग्रेव्ही लागते, तर फक्त तुम्हाला सांगण्यासाठी मी सांगते की जास्ती तेलाचा वापर करून ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्या. ह्या ही ग्रेव्ही शिजायला पाऊण तास वेळ लागतो, कारण माझी एक किलोची पूर्ण ग्रेव्ही आहे तर मला पाऊण तास वेळ लागतो. कारण ज्यावेळेस मी ग्रेव्ही शिजवून घेते ना त्यावेळेस एकदम परफेक्ट शिजवते. जसं की आपल्याला ऑर्डर आली की एका पाच मिनिटामध्ये आपली भाजी तयार व्हावी ह्यासाठी ग्रेव्ही छान अशी अगोदरच शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कट वगैरे मस्त आलेला आहे साईडून. तर आता ही ग्रेव्ही मी पाऊण तास शिजायला ठेवून देते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, ते नंतर हळूहळू टाकणार आहे. तर आता मी झाकण ठेवून ही ग्रेव्ही छान शिजवून घेते. मधून मधून मी हलवून घेणार आहे. तुम्हाला लास्टला दाखवते ग्रेव्ही कशी झाली. बघा पाऊण तास झालेला आहे, ग्रेव्ही छान अशी घट्ट झालेली आहे. कुठल्याही प्रकारे कॉर्नफ्लॉवर वगैरे आपण काहीही ह्याच्यात वापरलेलं नाही. तर बघा ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. सर्व बाजूला ग्रेव्ही उडते म्हणून मी झाकण ठेवलं. चला तर माझी ग्रेव्ही तयार करून झाली आणि मला ऑर्डर पडली होती. तर ऑर्डर होती छोले मसाल्याची, म्हणून मी छोले मसाला तयार करून घेते. बघा दोन चम्मच ग्रेव्ही घेतली आणि मी छोले मसाला घेतला होता, तो दह्यामध्ये भिजत ठेवला होता एक दोन मिनटं. तो मसाला मी त्या ग्रेव्हीत टाकला आणि आता छोले टाकून ग्रेव्ही तयार करणार आहे. अशाच पद्धतीने आमच्याकडे रोज फ्रेश ग्रेव्ही बनवून फ्रेश जेवण बनवलं जातं.